नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील बी एम एस आणि बी एच एम एसच्या कट ऑफ संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये बी एम एस व बी एच एम एसचा कट ऑफ कमी होईल का नाही, तर राऊंड टूचा कट ऑफ काय राहू शकतो व नेमका कट ऑफ किती मार्काने कमी येऊ शकतो, तसेच यामागील कारणे काय आहेत, त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत. ही सिलेक्शन लिस्ट बी एम एस तसेच B H M S CAP round वनची selection list आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, सिरियल नंबर एकला जो विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्याचा जो ऑल इंडिया रँक आहे तो आहे एकतीस हजार नऊशे अडुसष्ट आणि या विद्यार्थ्याने देखील बी एम एस तसेच बी एच एम एसच्या प्रोसेसमध्ये भाग घेतलेला होता. परंतु हा विद्यार्थी बी एम एससाठी ॲडमिशन घेईल का, तर याचं उत्तर आहे नाही. कारण या विद्यार्थ्यांना जेही विद्यार्थी सिरियल नंबर सहाशे ते सातशेपर्यंत आहेत, आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता काही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक नव्वद हजार त्र्याण्णव हजारपर्यंत आहे. तर जवळजवळ तुम्ही सहाशेपर्यंत असं गृहीत धरून चला की ज्याही विद्यार्थ्यांनी सीट होल्ड करून ठेवलेले आहेत हे विद्यार्थी बी एम एस कॉलेज घेणार नाहीत. कारण या विद्यार्थ्यांना आता जो स्टेट कोटामधील एम बी बी एस आणि बी डी एसचा राऊंड टू सुरू आहे त्या राऊंडमध्ये M B B S college मिळेल. यातील काही असे विद्यार्थी असतील की ज्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी एम सी सीचा जो एम बी बी एस आणि B D S round two झालेला आहे त्यामध्ये कॉलेज मिळालेले आहेत, त्यामुळे हे विद्यार्थी बी एम एसचं कॉलेज घेणार नाहीत. आणि ह्या ज्या काही सीट या विद्यार्थ्यांनी ब्लॉक करून ठेवलेल्या आहेत त्या सीट राऊंड टूसाठी अवेलेबल असतील. तसेच आता महाराष्ट्रामध्ये सध्या एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड टूची प्रोसेस सुरू आहे. यातील अनेक विद्यार्थी ग्रुप ए म्हणजेच एम बी बी एस आणि बी डी एससाठी भाग घेतील आणि जर या विद्यार्थ्यांना एम बी बी एस किंवा काही विद्यार्थ्यांना बी डी एस करायचं असतं तर अशा विद्यार्थ्यांना जर ग्रुप एमध्ये कॉलेज मिळालं तर हे विद्यार्थी बी एम एसची सीट सोडून तिकडे ॲडमिशनसाठी जातील. त्यामुळे जे काही या विद्यार्थ्यांनी सीट होल्ड करून ठेवलेले आहेत या सर्व सीट राऊंड टूमध्ये जेही विद्यार्थी बी एम एस आणि बी एच एम एससाठी भाग घेणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतील.
त्यासोबतच जर आपण मागील दोन वर्षाचा विचार केला तर राऊंड वनपेक्षा राऊंड टूचा कट ऑफ हा नक्कीच कमीवरती जात असतो. मागील वर्षी राऊंड वनपेक्षा राऊंड टूचा जो कट ऑफ आहे तो जवळजवळ पंधरा ते वीस मार्काने कमीवरती गेलेला होता. यावर्षी देखील हा कट ऑफ कमीत कमी दहा मार्काने कमीवरती जाण्याची शक्यता आहे. आणि जर आपण सीट मॅट्रिक्सचा विचार केला तर यावर्षी राऊंड टूसाठी जवळजवळ गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कॉलेजच्या मिळून एकूण तीन हजारच्या जवळपास सीट व्हॅकंट असू शकतात. त्यामुळे राऊंड टू बी एम एस आणि बी एच एम एसचा कट ऑफ नक्कीच कमीवरती येईल. बी एम एस आणि B H M S state quota CAP round टूची जी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला उद्या मिळणार आहे. उद्या सीट मॅट्रिक्स आल्यानंतर आपल्याला कळेल की राऊंड टूसाठी एकूण किती सीट व्हॅकंट आहेत. आपला एक असा अंदाज आहे की जवळपास गव्हर्मेंट तसेच प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या तीन हजारच्या आसपास सीट राऊंड टूसाठी व्हॅकंट असतील. जर या दरम्यान सीट व्हॅकंट असतील तर चांगलीच गोष्ट आहे, कारण याचा कट ऑफवर फार मोठा परिणाम होईल आणि कट ऑफ जवळपास दहा मार्कापर्यंत खाली येऊ शकतो. परंतु हा फक्त एक आपला अंदाज आहे. मागील दोन वर्षाचा जो काही आपला अभ्यास झालेला आहे त्यानुसार सीट मॅट्रिक्स येऊपर्यंत वेट करा. उद्या सीट मॅट्रिक्स आल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमार्फत तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच बालाजी एज्युकेअरमध्ये बी एम एस आणि B H M S CAP round टूसाठी तसेच यापुढील प्रवेश प्रक्रियेसाठी पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.